नमस्कार, Maya miracle kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे ना. आज आपण मस्तपैकी आंबोळीसोबत आणि डोशासोबत खायची बटाट्याची भाजी करणार आहोत. तर इथं पाव किलो बटाटे मी शिजवून सोलून आणि कुस्करून घेतलेले आहेत. एक कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि उडदाची डाळ, मिरच्या घेतलेल्या आहेत एक चार आणि आलं घेतलेलं आहे आणि त्याची पेस्ट केलेली आहे. तर गॅसवरती आपल्याला कढई चढवायची आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे चार चमचे. तेल छान असं गरम झाल्यानंतरच आपल्याला मोहरी घालायची आहे. आपलं तेल गरम झालं पाहिजे तर म्हणजे मोहरी आपली छान अशी तडतडणार आहे. तर आवर्जून ही रेसिपी बघा, न स्किप करता. अगदी छान होते बटाट्याची भाजी आपली, डोस्याबरोबर तर अगदी छान लागते हॉटेलसारखी. तर आता इथं आपली मोहरी छान अशी तडतडली आहे. नंतर आपल्याला जिरंही घालून ते तडतडून द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये उडदाची डाळ घालायची आहे. इथं मी एक चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे आणि हे सर्व आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. बटाटे मात्र आपल्याला छान असे शिजवून कुस्करूनच घ्यायचे, चिरून घ्यायचे नाहीत, कारण चिरून घेतल्यानंतर आपल्याला ती बटाट्याची भाजी व्य डोशासोबत व्यवस्थित लागणार नाही. तर त्यासाठी कुस्करूनच घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा घालून छान असं भाजून घ्यायचं आहे. तर कांदा आपल्याला इथं जास्त ब्राऊन रंगावर भाजायचा नाही आहे, थोडासाच भाजायचा आहे. तो शिजला गेला पण पाहिजे आणि भाजला गेला पाहिजे. फक्त इतकंच की आपल्याला जास्त डार्क रंगावर भाजायचा नाही आहे कांदा. तर तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये आता हळद घालायची आहे, हिंग घालायचा आहे चिमूटभर. हळद इथं मी अर्धा चमचा घातलेला आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये जो आपण मिरचीचा ठेचा केलेला होता, आल्ला आणि मिरचीचा, तो घालायचा आहे. इथं लसूण घालायचा नाही, कारण इथं खूप अगदी जशी पाहिजे तशी डोशाला जशी हवी आहे तशीच भाजी इथं आपण बनवणार आहोत. तर आता जो आपण बटाटा कुस्करलेला आहे तो आता त्याच्यामध्ये घालून छान असं खालवर मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, बटाटा आपला छान असा खालवर भाजून झालेला आहे.
तर त्याच्यामध्ये छान असं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि परत एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला अगदी छोटेसे एक दोन ते तीन चमचे नाश्त्याचे चमचे जे असतात त्यानेच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. दोन ते तीन घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, कारण आपली बटाट्याची जी भाजी आहे पूर्ण कोरडी करायची नाही. दान किंचित त्याला त्या बटाट्याला रस असावा इतकं तर आपल्याला पाणी घालायचं आहे, तरच आपली बटाट्याची भाजी खूप छान टेस्टला लागणार आहे बघा. तर इथं आपली भाजी तयार झालेली आहे आणि वरून अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आता बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.